आता एक महत्त्वाची बातमी, राज्यात पुन्हा एकदा निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. तब्बल आठ वर्षांनी दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबरला मतमोजणी पार पडेल. दहा नोव्हेंबरपासून निवडणुकीसाठी अर्ज करता येणार आहे. तर संभाव्य दुबार मतदार रोखण्यासाठी निवडणूक आयोगानं डबल स्टारची स्ट्रॅटेजी आखलेली आहे, अशी माहिती आयोगानं दिली. मतदार यादीमध्ये दोनदा नाव असलेली नावं डबल स्टारनं चिन्हांकित करण्यात आलेली आहेत. त्यानुसार डबल स्टार असणाऱ्या मतदारास अन्यत्र मतदान करणार नसल्याची हमी द्यावी लागणार आहे. डबल स्टार असणाऱ्या मतदाराला बोटाला शाई लावलेली असल्यानं अन्यत्र मतदान करता येणार नाही. तसंच मतदानाच्या दोन दिवस आधी दुबार मतदारांची निश्चित संख्या स्पष्ट होईल, अशी माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट प्रणालीचा वापर होणार नाही, असं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. तर निवडणूक आयोगानं नेमकं काय म्हटलंय पाहूयात. दुबार मतदार कसा ओळखणार? दुबार मतदार ओळखण्यासाठी टूल विकसित करण्यात आलाय. टूल दुबार मतदारांच्या नावासमोर डबल स्टार करणार आहे. डबल स्टार असलेला मतदाराशी अधिकारी संपर्क साधेल. नेमकं कुठे मतदान करणार याची नोंद घेत-, घेतली जाईल. मतदाना दिवशी दुसऱ्या ठिकाणी मतदान करत नाही ना हे तपासणार. बूथवर मतदानाला गेल्यावर तिथे डबल स्टार असणार. अधिकारी, पोलिंग एजंट दुसरीकडे मतदान केलं का हे आधी तपासणार.